बघा कसं काय आपल्या गोठ्यामध्ये बाळूमामाचं मंत्र लावलेलं आहेत. मुक्त गोठ्यामध्ये पाणी पिण्यासाठी नळ्या आणलेल्या आहेत. गोठ्यामध्ये नळी खाली करून घेतली. ही आपल्याला पूल बनवायसाठी पहिला पूल आहे, पण आपल्याला आता मोठा पूल बनवायचा आहे, त्याच्यामुळं ती पुलासाठी एक आणली आणि तिकडं मुक्त गोठ्यामध्ये एक आपली पाणी पिण्यासाठी खाली काढून घेतलेली आहे.
खोटं बोलायचं नाही. ओके, धन्यवाद. ठेव.
आता ठेवायचं कसं हो? गायांनी पाय देऊ ना ह्याच्यावर.
काढू बाहेर होय.
पाय आणलं नाही तर लगेच घ्या वायरी काढून. ऐक, हा गायांना ध्यान ठेवावं लागेल ना. ऐक, हाय चालली गाडी. बघा असं धुवून बिवून घेतलंय मस्त स्वच्छ. आवरलेत काम. म्हणलं चला आता जावं शेतात. इकडं बघा ह्या कोंबड्या लईच कोंबड्या ताप देतात, लई राहाडा करतात कोंबड्या, काय सांगायलाच नको. तुमचं दाजी गेलेले आहेत बाहेर. दाद्याने मी आता चारा आणायला निघालोत. मका आणायची रानात, ऊस आणायचा या, मुरगा किंग या ते आणायचं या, चारा आणायचा आहे भरपूर असा. चल ना, नाही ऊस आल्यावर मग टाकायचा आताच्या कुटी पुरता, आणि मग परतच्याला बघू, परतचा मग परत नेता येईल. अगोदर मका घेऊन येऊ. चल घेन कोयत. बघा दोघाला दोन कोयतं घेतलं, दोघं देखून तोडायचा, मग गाडा भरायचा. सकाळी आपल्या नळ्या आलेल्या आहेत, त्या नळ्या कापून विपून घेतले तर त्याचे पाय राहिले तर आणायचे. ते परतच्या खेपला म्हणले पाय आणतो. ह्या बारच्यानी भरपूर असा लोड होता त्यांच्या गाडीमध्ये, त्याच्यामुळं काय आणलेला नाही. येतो म्हणलेत घेऊन. दादे आलाय. पूर्ण दिवसभर केला तरी कमीच आहे, गिरभळ चालूच आहे. दोघे आलाय ह्या बाका आपल्यासोबत. रात्री काय झालं, वाड्यावाला आलता.
बघा पेरूला असं मस्त पेरू, लय दिवस झालं तर पेरूकडे आलेच नव्हते. आता म्हणलं जाता जाता यावं बा. तर बघा भरपूर असे पेरूत. चला घेते तोडून आता. बघा झाली मका तोडून. चला आता गाडा भरून घेतो. तिकडं गाडा लावलेला आहे. कवळीच आहे मका, पण तवरच चालू केली. काय झालंय, घरापासलं जे आपलं मुरगा स्किंग आहे त्याच्यामुळे दिलंय पाणी साठलंय, त्याच्यातलं काय तोडता येणार. आणि हे आणखीन लहान आहे, हे बारकालंय. आता ह्याला खत माती घालून झालंय. इथं बसले आमचं म्हातारं, म्हणजे आमचं सासरं इथं. अण्णा बसल्यात आमचं इथं दाऱ्यावर येत अण्णा. हरी मंडळी बघा काका आमचं बोर आलं गुळण्यावर. काका किती पाणी कमी मारतो या. कसं करायचं शेतकऱ्यांनी, किती अवघड आहे सांगा. लय अवघड आहे. एवढी चिकाऱ्यात आलेली मका फुकट दिल्यावानी द्यावा लागती या, फुकट दिल्यावानी द्यावा लागती या. किती अवघड आहे सांगा. गुरावाल्यांना द्यायची फुकट. हा बघा बघा किती गाडा भरला, चाललाय घरी घेऊन. दमानी जाऊ दे. तो पाणी चालू केलंय का घरी? पायरा पिल्या, पाणी चालू केलंय घरी? घरी पाणी चालू केलंय बाई. अरे घरी पाणी चालू केलंय बाई का? बर बघ ना तू येत आहे का अगोदर जा. आ बघ खाली पाईप बघ काढून टाक तेवढा. मका घेऊन घरी आलो तर रानातनं. चला आता जरा काम केल्याच्या नंतर थोडीशी अशी भूक लागल्यावानी झाली. सकाळी काही लई कसं नळ्या आल्या, त्या नळ्यांची कामं लई धावपळ होती, त्याच्यामुळं काही लई जेवण झालं नाही. जेवता जेवताच हात धुतला होता, पण आता काम केल्यावर भूक लागली. आता कुठे करायची, चारा टाकायचा आहे, पण तोपर्यंत म्हटलं चला जेवण करून घ्यावा. बघा इकडं वांग्याची भाजी आणि इकडं घेतली बाजरीची भाकरी. चपाती बी आहे पण चपाती नाही मला आवडत. बाजरीची भाकर आणि वांग्याची भाजी. या जेवण करायला. चला जेवण घेते करून. मला जेवण झालं, चहा पाहत झाला. आता आणायचा आहे ऊस. बाळू मामाचे मंत्र लावलेले चालू पाचच्या मोहर सुरू असतं आपल्या गोठ्यामध्ये. बघा चालले ऊस आणायला. ऊस घेते पटकन, तोडून ठेवलेला आहे, घरी नेऊन टाकायचा आहे. चला आता कॅमेरा धराय काय कोण नाही, त्याच्यामुळं काय धरणार दाखवणार कुणीच नाही, मी समधी कामं करणार या. चला
दिसतंय दिसतंय, ओके.
कुठे गेलेली?
गॅस
मम्मी
चालू, गॅस बंद कर बरं आणि वर बंद.
करू का व्हिडिओ बंद?
हा
एक मिनिट आहे, एक मिनिट.
मगाशी मका आणलेली, मका आता खाली घेतो ढिगारा घालून. काय होतं परत त्रास होतो मग लय कुठे करताना, त्याच्यामुळे म्हटलं आपलं बारा मोकळा केलेला बारा अजून मुरगा तीन घालून काय करावं, लय त्रास होतो, सोपं नाही.
मला काय कळत नसतं तर अख्खा
काय तुला काय कळतच नाही.
बोलते जरा.
बोलते बोलते काम चालू आहे, काय करता का समजा केल्याशिवाय मार जाय का, करावं तर लागतंय. नाही करून कुणाला सांगायचं, नाही केल्यावर नोटा कुठून येते? नोटा नोटा यायचं मुश्किल होईल मग.
आज नळी आली काय?
हा
आज नळी आली मोठी?
मोठी नळी आली का? सकाळीच आली.
हा बाई,
हा नळी आणली. समजा करायचं काय नाही ठेवायचं घेऊन दे. कॅमेरावाल्याला मोबाईल हातात धरायचा कंटाळा येतो, बघायचं म्हणल्यावर मग नाही कंटाळा येत. होय
मग काय
का नाही? हा
घेवड्याला घेवड्या सांगले आलं.
आता मग आल्या काय करते माझ्या
पटक्यास काम कर. हम्म, केला का गाडा खाली?
नाही काम करून कसं व्हायचं? चला आता गॅस बंद केला का?
नाही ना, ध्यानातच कुठे आहे?
का चला
हिडत काढीत होत.
बघा बघा एवढा चारा आणून ठेवलाय. तुमचं दाजी गेलेले आहेत बाहेर. आता दम लागलाय लय मोठा. ते करून ठेवली या. आता चारा गव्हाणीत भरून घ्यायचा या. चला आता पटकन घेतो गव्हाणीत चारा भरून. अजून खुराक टाकायच्यात, लय काम बाकी आहे. का आलं तुमचं दाजी कर्जतवरून, तालुक्याला गेलत, <laughs> तालुक्यावरून आले तर तर येताना काय आणलंय चला दावते तुम्हाला. तो गोठ्यामध्ये बघा, ही गायांच्या सावलीसाठी आपल्याला आणलंय. ही गायांना सावलीचं बी महत्वाचे असते, <coughs> त्याच्यामुळं हिरवं कापड आणले. हिरवं कापड बांधायचं या सावलीसाठी. काय इकडं बसत्यान काय तिकडं बसत्यान, चौकुपरी <coughs> चारीकडं
नमस्कार. कसं काय करता? दगड का
दगड बांधावा लागतो म्हणजे निष्ठत नसतं. केलता बघतो या, केलता फोन केलता.
गुढी पडली आहे.
बर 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 बर.
पिल्या बघ ना
ए दामानी,
कुठे चाललोय.
आंब्याच्या जाड फांद्याला बांधा, बारीक पातळ फांद्याला लोक बांधू.
पाणून घ्यायचं.
करंजीला वय
ती जवळ आहे, ही लय लांब आहे. ओ आपा,
बघा ह्या कडपसनं ते ह्या कडेपर्यंत अशी सावली केली या गायांना. बघा वरती नेटचं कापड बांधले, मस्त अशी मुक्त गोठ्यामध्ये सावली केली. आज पाणी प्यायच्या नळ्या पण आलेल्या आहेत, त्या मांडून घ्यायच्यात. मस्त अशा दुरुस्त करून गिरून चांगलं करून घ्यायचं आहे. भरपूर असं कष्ट आहे, त्या कष्टामागं हे फळ या. कष्ट केलं म्हणून हे दिवस कुठंतरी बघायला भेटते. नसतं कष्ट केलं तर हे दिवस काही बघणं लई अवघड होतं. चला जाऊन द्या, असं नका. इकडं बघा, ह्यो पाठीमागं आपला ऊस आहे या जाळीच्या आतून मी या जाळीच्या पलीकडून ऊस आहे. या कस काय ऊस आहे बघा आपला. हे खोडवाया दुसुंदा कोंबड्या लागल्या आता खुरवड्यात बसायला, एक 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 एक. बघा झाला आता पूर्ण बांधून. आता तार घेऊन बसले. ही मधी सपोर्ट द्यायचा एक मधी, इकडं मी तार घेऊन आलेले, आता मधी एक बांधायची, मग ओकेच झालं समजा. चला आता लय मोठा होतो व्हिडिओ, हिथंच बाय बाय करते. शुभ संध्याकाळ तुम्हा सर्वांना.